पुढचं अक्षर बघ फळ्यावर. ई नंतर काय आहे? ई नंतर काय आहे? ई नंतर काय आहे? हा, कर मग. क क क क कसा आहे? क क कसा आहे? क. हां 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 हां. त्याच्यानंतर काय बघ बरं. क नंतर, क नंतर काय आहे? हां, म. हां हां, म. म नंतर हां हां अ ळ नंतर काय आहे? तुम्ही बोल नका रे बाकीचे. हां, ळ नंतर, हां, ळ नंतर काय आहे? बोर्ड दाखव, बोर्ड दाखव. ळ नंतर, हां हां. याचा साऊंड ॲक्शन कर. याचा साऊंड ॲ. हां, परत मग ए म्हण परत. ए. एचा साऊंड परत एकदा. हां, ए नंतर काय बरोबर? ए नंतर काय आहे? तुम्ही बोल नका रे. हां हां. बीचा साऊंड ब. हां, परत. ब. हां, परत. पुढे त्याच्यानंतर बी नंतर काय आहे? सीचा साऊंड क. हां, क. हां, परत.
सी.
C C C C.
सीचा साऊंड क. हा, पुढे काय बघ. सी नंतर काय पुढे येईल? सी नंतर डी. हा, कर डीची ॲक्शन. डीची ॲक्शन कर. डीची ॲक्शन कशी करायची आठव बरं. डीची ॲक्शन. डी. हा, ओके. हा.
D D D D.
D. डीचा साऊंड ड. परत परत. हा.
D D D डीचा साऊंड ड.
परत.
डी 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 डीचा साऊंड ड.
हां, आता पुढे काय आहे? वन. हां, वन वन वन. आता टू. हां, 1 plus 1 2, 1 plus 1 2, 1 plus 1 2.
Plus 1 plus 1
चला, शिवांसाठी टाळ्या वाजवा.
O O O O O O O O आ आ आ आ आ.
पुढे पाहायचं फळ्यावर अक्षर आहे.
स स स स स स स.
हम्म.
न न न न न न. E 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 E.
हम्म.
क क क क क क.
हम्म.
म म म म म म.
हम्म.
ल ल ल ल.
हम्म.
ए ए ए ए एचा साऊंड ए ए ए ए.
हळूहळू हळू, घाई नाही करायची.
साऊंड ए.
हां.
बी.
बी बी.
बी बीचा साऊंड ब.
हां.
बी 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 बीचा साऊंड ब.
परत एकदा बी, परत एकदा बी. तीन वेळा म्हणायचं. हां.
बी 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 बीचा साऊंड ब.
हम्म.
बी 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 बीचा साऊंड ब.
हम्म. हम्म.
सी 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 सीचा साऊंड क.
हम्म.
सी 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 सीचा साऊंड क.
हम्म.
डी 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 डीचा साऊंड व.
डी.
ड.
ड.
परत डी. डी कर, डी कर, डी कर. हां, डी डी डी.
डी
डीचा साऊंड. हां, परत.
डी डी डी. डीचा साऊंड ड.
हां, आता पुढे काय बघ.
E, 1 1 1.
One. हां, पुढे वन.
1 plus 1 2.
परत.
1 plus 1 2.
परत.
1 plus 2.
One. हां, ओके. थांबा एक मिनिट.
Number. Sir, line प्रमाणे.